त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही रात्रीच निघणार.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अ, लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना येथील वैष्णवी देवी मंदिर या ठिकाणी आहोत.
काम आहे, चला. काम आहे.
या ठिकाणी साई दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी अ, काही अ, भालदार चोपदार आहेत दिंडीचे, त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय सांगू शकता दिंडीबद्दल, काय महात्म्य आहे?
ओम साईराम. आम्ही पाथरी येथील साईबाबा मंदिरातील भालदार चोपदार सुधाकर नारायणराव बेदरे आणि प्रकाश धर्मे, आम्ही दोघं चोपदार भालदार चोपदार आहोत. आम्ही पंचवीस वर्षापासून पायी दिंडी, अगोदर पंधरा मुक्काम होते पाथरी ते पंढरपूर.
जवळ घ्या ना. असं धर थोडं जवळ.
आणि ज्यावेळेस हे वैष्णोदेवी मंदिर बांधकाम चालू असताना त्यावेळेस पवार साहेब त्यांच्याशी आमची मुलाखत झाली, त्यावेळेसपासून आम्ही दिंडी चालू आहोत पाथरी ते पंढरपूर.
याला विचार.
काय अनुभव सांगताल तुम्ही नेमकं साई महाराज साईबाबा बद्दल काय अनुभव होता आपले?
चांगलं विचार तू मुरदुंग चांगला वाजितो.
साईबाबा बरोबर आम्ही त्यावेळेस पहाट पहाट चारला उठून आंघोळ जर करायची असेल थंड पाण्यानं तर बाबा आम्हाला काही हे होत नाही, शक्ती येते, समाधान सगळं देतात.
म्हणायचं पंचवीस वर्षापासून मी मुरदुंग वाजित आलोय.
आरती म्हणण्याची शक्ती बाबा देतात आम्हाला. आरती हे ते जोरात म्हणणे सगळं पूर्ण अनुभव आम्हाला छान आलेला आहे.
तुम्ही काय सांगू शकता?
मी ओम साईराम. साईबाबाच्या सोबत मला चौदा वर्ष झाले. मी एकदम झिरो होतो. त्यावेळेस बाबाने आम्हाला भरपूर धन संपत्ती दिली आणि आमचे चोपदार जुने मित्र त्यांनी मला ह्या मार्गाला लावलं साईबाबाच्या.
थोडं असं धरायचं.
मी पहिला शेतकरी होतो, म्हणजे नंबर एक काम केला.
तुला धरता येतं का रे?
या ठिकाणी दुसरे आपले अ, भक्त आहेत, साई भक्त, काय सांगू शकताल? इकडे या भक्त तुम्ही या. सांगा.
जय हरी पत्रकार साहेब. इथं दिंडी पंधरा वर्षे येत असले तरी मी कारखान्यात ड्युटी करत होतो, सुरक्षा सुरक्षा सुपर सुरक्षा गार्ड म्हणून.
सर,
तर हे दिंडी आल्यानंतर त्यांची आम्हाला किती सेवा करावं हे आमच्या अ, पद्धतीने आम्ही भरपूर सेवा करत, गरम पाणी सेवा, काकडा भजन यांच्याकडून करून घ्यायचं आणि आम्ही पंढरपूरला पण जाऊन त्यांची सेवा त्या- त्यांना देत होतो. असं भजनी मंडळाचा कार्यक्रम आम्ही त्यांना सहकार्य करतो. जय हरी.
खरोखर खरोखर या ठिकाणी अनेक अ, साई भक्त आहेत, त्यांच्या आपापल्या प्रतिक्रिया मांडत आहेत. खरोखर सर्वांचं अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, तेलगाव.